श्री स्वामी समर्थ. मी सुहास कोराळे सिदडे. आमचे मित्र गणेश होले यांच्या मार्फत आपण रतनसिंग परदेशी यांना आपण समर्थ सक्सेस लाईफ कंपनीचे सक्सेस आर्थो विथॅमिक्स कॅप्सूल आणि सेवन वंडर नोनी ज्यूस 15 दिवसापूर्वी दिले होते. आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊ त्यांना काय त्रास होता आणि 15 दिवसानंतर आपले प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर त्यांना किती फरक पडलाय. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
रतन गिरधर सिंग परदेशी.
आणि तुम्हाला काय काय त्रास होतोय?
हे गुडघं दुखत आहे.
हा, गुडघे दुखत होते.
हा.
आणि पायाचे
पिंडऱ्याचे शिरा.
पायाचे शिरा पण खूप दुखत होते.
हा, दुखत.
आणखीन काय काय त्रास होता?
हे सांधे बिंद दुखत होते.
सांधे दुखत होते.
हा.
आणि हा त्रास किती वर्षापासून आहे तुम्हाला?
2-4 वर्षे, 5 वर्षे झाले.
ह्याच्या आधी भरपूर उपचार केले?
हा, उपचार केले.
भरपूर उपचार केले.
हा.
आणि ह्या औषधांची माहिती होले साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला भेटली?
हा.
बरोबर का?
हा, त्यांचंच.
तर तुम्हाला हे औषध घेतल्यापासून 15 दिवसात काय काय अनुभव आला हे तुम्ही सांगा.
हा, दुखायचं राहिलं ना.
दुखायचं राहिलं.
हा, एकदम.
किती दिवसात फरक पडला दुखायला?
4 दिवसात.
4 ते 6 दिवसात फरक पडायला सुरुवात झाली.
हा.
आणि मी ज्यावेळेस औषध घेऊन आलतो त्यावेळेस तुमच्या गुडघ्यांवर आणि सांध्यांमध्ये खूप सूज होती.
सगळी सूज होती, भरपूर अशी सूज होती.
भरपूर सूज होती.
हा.
बरोबर.
हा, आता सूज नाही, काय नाही, काय नाही.
तुम्ही पेन किलरच्या गोळ्या खाल्ल्या तरी पण त्रास होताच तुम्हाला.
हा. हा हा होता.
आणि तुम्हाला मांडी घालून बसता येत नव्हतं.
नाही.
औषध द्यायला आलतो त्यावेळेस तुम्ही पाय लांबून बसलेला.
पाय लांबूनच बसलो.
बरोबर का नाही?
हा, हा.
आणि तुम्ही असं सांगितलं, मी त्या रस्त्यापासून ह्या रस्त्यापर्यंत चालत जातो, काठी घेऊन जावं लागतं.
हा.
आणि ह्या इथवर चालत आलो की माझे पाय भरपूर सुजतात.
हा.
आता औषध घेतल्यापासून तुम्ही चालाय जाताय?
हा, जातो ना चालाय.
काठी घेताय?
परत हा काठी घेऊन जातो कुत्र्यांसाठी आपली.
कुत्र्यांसाठी काठी घेऊन जाता अरे बाप, वडाच्या झाडापर्यंत तुम्ही काठी घेऊन गाडी चालत जाताय.
वडाच्या झाडापर्यंत जातो. हा. हा.
तरी काही त्रास नाही?
काय नाही, काय.
आता मावशी, तुम्ही सांगा, औषध घेतल्यापासून बाबांच्यात किती फरक पडलाय?
बसून
चांगला फरक पडला.
रिझल्ट 100% आलेला आहे त्यांना?
हा.
तर तुम्ही आता मला एक सांगा बाबा, तुम्ही बसून उठून आणि मांडी घालून दाखवा आम्हाला.
हा.
पहिले कसे बसायचे ते बी दाखवा.
हा.
पहिले जेवण.
ह्याच्या आधी औषध घ्यायचे.
पहिले जेवण कसे करायचे?
पहिले हे असं बसूनच जेवण करावं लागायचं.
म्हणजे इतका त्रास होता तुम्हाला?
पाय असे वळतच नव्हते, पण आता असं मांडी घालता येते.
ओके.
हा.
आणि चालून दाखवा बरं थोडं आम्हाला.
चालेल, चालेल.
पहिले तुम्हाला इतकं व्यवस्थित उठा येत नव्हतं.
नाही, उठाय नव्हती येत. हे असं.
थोडं पलीकडे जाऊन दरवाजाकडे जाऊन या. या.
या इकडे.
हा.
बसा. हे औषध वापरून तुम्ही समाधानी?
हा, समाधानी.
आणि अशाच प्रमाणात आपले जे तुमच्यासारखं दुखणं आहे, असं बऱ्याच ठिकाणी दुखणं आहे, गुडघे, कंबर, मणके संधिवात, ह्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
सांगणार नाही बाबा, ह्या औषधापासून चांगला फरक पडलाय.
बरोबर.
हा.
तर तुम्ही लोकांना पण सल्ला देऊ शकता.
हा.
आणि आपण सिद्धटेक मध्ये एक वर्ष झालं मी हे औषधाची सेवा देतोय, पण तुम्हाला विश्वास नव्हता, बरोबर का नाही?
हा. हा. हा.
ज्यावेळेस तुम्हाला खात्री पटली औषधांची, त्यावेळेस होले साहेबांच्या माध्यमातून तुम्ही औषध घेतलं आणि औषध घेऊन तुम्ही आता खूप समाधानी आहे.
हा. हा. समाधानी.
बाकीच्या लोकांना काय सल्ला देणार आता तुम्ही?
सांगणार ना त्यांना, तुम्ही घ्या ते औषध, खरोखरच चांगलं आहे.
खरोखरच चांगलं आहे ना? धन्यवाद आमच्यावर विश्वास ठेवल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ.